बाबांना किती मिस करतेस? कारण असं असतं ना, कारण तू बाबांच्या खूप जवळ होतीस आणि आपल्या आयुष्यातनं तो हळवा कोपरा असतो.
खूप जास्त. <chuckles> येस.
त्याविषयी काय सांगशील?
भयंकर. मी तो कोपरा माझा उघडूच देत नाही. गेली कित्येक वर्ष, 3 वर्ष झाली आज. मी त्याला ए बाबाच म्हणायचे, ए आबू म्हणायचे मी त्याला. माझा खूप जवळचा मित्र आहे तो, कारण मी तो उलगडूच देत नाही, उघडतच नाही मी तो कप्पा, कारण तो जर उघडला तर मला माहिती आहे माझा ब्लास्ट होणार आणि मग मला ते कंट्रोल नाही करता येणार. पण हा म्हणजे मी काय काय बोलू, मला सांगताच नाही येणार याबद्दल काही, की तो असता तर आयुष्य खूप वेगळं होतं. कम्प्लीटनेस होता माझ्या आयुष्याला, जो की आत्ता नाही आहे. आज जेव्हा म्हणजे काहीतरी ओळख मिळतेय, मला माहिती आहे आज त्याची कॉलर किती ताठ असती, जेव्हा त्याने एकट्याने मला खूप सपोर्ट केला होता या फील्डसाठी येण्यासाठी, आणि त्याचा विश्वास होता की नाही ही मुलगी करून दाखवणार, ती करणार तिची ओळख निर्माण आणि ती मला ओळख मिळवून देणार. आणि आज ते कुठेतरी होतंय तर तो नाही आहे या जगात. हे नाही मी सांगूच नाही शकत याचं काही, याबद्दल काही बोलूच नाही शकत. बट हां, येस.
पण बाबांशी गप्पा कशा व्हायच्या तुझ्या? म्हणजे जे तुला कदा बऱ्याचदा असं असतं ना, वडिलांना मुलं घाबरतात, मुलगे आणि मुली वडिलांशी खूप फ्री असतात.
हो हो
ते वडिलांना जास्त शेअर करतात. जे मुलगे आपण पाहतो हे आईला जास्त शेअर करतात खूप गोष्टी.
हो.
त्यामुळे अर्थात तुझंही कदाचित ते तसं कनेक्शन आहे, कारण हे बऱ्याच बाबतीत असतं की आपण आपल्या वडिलांसोबत खूप क्लोज असतो, जेवढे आपले भाऊ आपल्या आयांसोबत असतात.
तसंच आहे. <chuckles> येस. Correct, correct.
मग त्या खास गप्पा होतात.
हो हो.
आपल्याला जर काही सांगायचं असेल, काही अडचण असेल तर आपण विचार करतो आई उगाचच टेन्शन घेईल, पण बाबा खंबीरपणे उभे राहतील आणि मला सांगतील.
येस. नक्कीच, नक्कीच.
तर तुझं ते नातं कसं होतं?
खूप जास्त स्ट्रॉंग. म्हणजे मला सांगताच नाही येणार की आम्ही काय होतो. मी त्याला ए बाबा म्हणते, हे आमच्या अख्ख्या खानदानात म्हणशील तर कोणाच्या बाबतीत झालं नाहीये की बाबाला अरे तू रे करणं.
हं?
आणि त्यात मी अशा बॅकग्राऊंडनी येते की कुडाळसारख्या ठिकाणी, जिथली मुलगी मी, जिथे म्हणजे माझ्या अख्ख्या सांगते काय, माझ्या खापर खापर जमान्यातही कोणी बाबाला अरे तुरे केलेलं नसेल, इतके माझ्या घरचे असे कट्टर आहेत काही बाबतीत की नाही आहोज आहोच म्हटलं पाहिजे, वडील आहेत ते तुझे.
हं. हं.
असं मी थोडीशी मोठी होत होते तसं काही रिलेटिव्ह असं व्हायचं की अरे ही अजूनही अरे तुला अरे तुरेच म्हणते, लहान होती तेव्हा ठीक होतं, आता तिने आहोज आहो म्हटलं पाहिजे.
हं, हं, हं.
पण माझं म्हणणं हेच आहे की तुम्हाला माहिती आहे तुमचं कनेक्शन काय आहे.
बरोबर.
माझ्या बाबांनी तेव्हाच मला सांगितलं की असं काही नाही, तू माझी लाडकी आहेस, तुला माहिती आहे आपण आपलं कनेक्शन काय आहे. तू मला आबू म्हणतेस, तू मला आबूच म्हण, मी तुझा आबूच आहे, तू मला बाबा नको कधी म्हणू. सो मला असं झालं की तुम्ही कोण आहात सांगणारे. आणि हे जे नातं आहे ना, हे मला वाटतं फ्रेंडशिपच्याही पलीकडचं आहे. कारण काही गोष्टी असतात ज्या ना, म्हणजे आता वडील मुलीला खूप जास्त समजू शकतात आणि त्यांना सांगावंच नाही लागत, ती त्या कळून जातात.
हं. बरोबर. हं, हं.
तसंच काहीसं, म्हणजे आम्ही अगदी लॉंग ड्राईव्हला जायचो एव्हरी वीकेंड. आई असायची घरी, आम्ही जायचो, काय करायचो तर काही नाही, फिरून यायचं <laughs> जस्ट. आणि अर्थात दादाचं आणि त्याचं तेवढं नव्हतं, पण माझं आणि त्याचं खूपच होतं, म्हणजे खूपच जास्त होतं.
हं, हं, हं. निश्चित.
<laughs>
आणि आज तू ज्या ठिकाणी आहेस ते म्हणजे तू एक वेगळी वाट स्वतःहून इंडिपेंडंटली ती निवडली आहेस की तुला हिंदीमध्ये करायचंय.
येस.
पण बाबा असते तर त्यांनी तेवढा सपोर्ट केला असता, तुला काय सांगितलं असतं?
येस. त्याने मला, I guess त्याने मला काही नसतं सांगितलं. त्याने फक्त एक सुरुवातीला जेव्हा मी खूप लहान होते आणि जेव्हा मी डिसिजन घेतला की नाही मला मास्टर्स करायचं आहे थिएटरमध्ये आणि मला प्रोफेशनली या फील्डकडे बघायचं आहे, तेव्हा त्याने मला फक्त एक गोष्ट सांगितली होती की तू जे काही करतेस त्या एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आमचा तुला फुल सपोर्ट असेल, फक्त तो टिकून ठेव, तो कधी पडू देऊ नको.
हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
आणि हे खूप असतं, कळणाऱ्याला हे व्यवस्थित कळतं की आपल्याला कुठल्या मार्गाने जायचंय आणि काय करायचंय, आपल्याला आयुष्यात काय करायचं नाहीये.
बरोबर. निश्चित नाही.
त्यामुळे ना कधी कधी असं होतं, आत्ता आयुष्यात इतकी माणसं भेटतायत या फील्डच्या निमित्ताने की सतत कुणाला ना कुणाला भेटणं होतं.
बरोबर. हं.
मी खरंच म्हणजे त्यासाठी मी ब्लेस्ड म्हणेन, ग्रेटफुल म्हणेन की बरीच अशी माणसं आहेत, वयाने मोठी आहेत, ज्यांच्याशी माझं कनेक्शन खूप चांगलं आहे आणि ते असं म्हणतात की तू माझ्या मानलेल्या मुलीसारखी आहेस.
हं. हं. हं.
असे असे बरेच आहेत, म्हणजे आता त्यांची नावं नाही अशी तुला नाही सांगता येणार, म्हणजे तुम्ही कोणी ओळखणार नाहीत त्यांना, पण असे बरेच आहेत की जे म्हणजे माझे वडील म्हणजे बाबा गेल्यानंतर मला अशी आयुष्यात माणसं मिळाली की जे म्हणायला लागले की जे मला मुलीसारखं मानायला लागले.
असं कोण आहे? नावं घेण्यासारखी? हं, हं. हं. हं, हं.
पण मी सांगू, मी कधीच म्हणजे अर्थात तेही माझ्या वडिलांसमान आहेत, त्यांना मी मानेनच, पण ती जी जागा असते ना ती कधी कोणी नाही घेऊ शकत.
बाबाची. बाबाची पोकळी नाही.
सो मी किती जरी झालं तरी त्या व्यक्तींना मी काकाच म्हणेन किंवा दादाच म्हणेन किंवा अजून कोण असेल, मी त्यांना नाहीच वडील म्हणून म्हणू शकत, कारण प्रत्येकासाठी ती एक व्यक्ती असते आणि माझा बाप माझ्यासाठी तो होता आणि तो आहे आणि तो कायम असेल.
हं, हं, हं. बरोबर.